नमस्कार. बहन लाडकी योजना जी चालू आहे आता सध्याला, त्याच्यासाठी रहिवासी दाखला, काही लोक रहिवासी दाखला समजतात, परंतु अधिवास दाखला येतो. अधिवास दाखल्याला इंग्लिशमध्ये डोमिसिल म्हटलं जातं. डोमिसिल दाखला लागणाऱ्या डोमिसिलसाठी तुमच्याकडे LC जन्मदाखला असणं गरजेचं आहे. जन्मदाखला असेल तर तुम्हाला डोमिसिलची पण गरज नाही. खास करून लक्षात घ्या, डोमिसिल कोणाला लागतंय ते पण लक्षात घ्या, कारण की भरपूर फोन, भरपूर हे म्हणजे किदरवणं चालू आहे असं समजा एक प्रकारे, पण कारण की तुमचं प्रेम आहे तुम्हाला सांगणं आमचं सहकार्य आहे, परंतु लक्षात घ्या, कारण की GR वगैरे प्रत्येकाच्या मोबाईलला आहेत, प्रत्येकाला सोशल मीडियात फिरतं येते सगळ्या काही गोष्टी, त्याच्यामुळे लक्षात घ्या. डोमिसिल जे ज्या महिलेच्या नावाने टाकायचं आहे त्याच महिलेच्या नावाने टाका, लक्षात घ्या पहिले. आणि उत्पन्नाचा दाखला कुटुंबाचा प्रमुखाचा टाका. jansevafoundation आणि ओमसाई सर्व्हिसेस तुमच्यासाठी अखंड सेवेसाठी तत्पर आहे. योग्य तो सल्ला, योग्य मार्गदर्शन आम्ही हा प्रत्यक्ष ऑफिस व्हिजिट केल्यानंतर प्रत्यक्ष देतोच, फोन कॉलसुद्धा देतोच, पण फोन कॉलपेक्षा जास्त करून सहसा करून ऑफिसला व्हिजिट करा. चार चार वेळेस सांगितलं जातं आणि सहसा करून ऑफिसलाच व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष बोलताना प्रत्यक्ष म्हणजे आम्ही जी काय त्रुटी असेल तुमची प्रत्यक्ष सॉल्व्ह करतो. परंतु फोन कॉलद्वारे बाकी गोष्टींमुळे काहीतरी अडचणी निर्माण होतात, प्रत्यक्ष बोलले जात नाही, काही पॉईंट सुटतात. मग तुम्ही आपण आणि प्रत्यक्ष भेटल्यानंतर तुमचे काय परत तुम्हाला कुठं जाण्याची गरज पडत नाही, प्रत्यक्ष तुमचा मुद्दा पूर्ण सॉल्व्ह होतो. त्याच्यानंतर उत्पन्न दाखल्या वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलं. त्याचे फॉर्म आज दुपारपासून सुरू होत आहेत, बरोबर. तर हे जे डॉक्युमेंटरी, बरोबर, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, बाकी गोष्टी तुमच्याकडे असतात, परंतु भरपूरकडे डोमेसाईल सापडणार नाही, कोणाकडे एलच्या सापडणार नाहीत, कोणाकडे म्हणजे टायमर सापडणार नाहीत किंवा कोणाकडे उत्पन्न दाखला सापडणार नाही. तर आत्ता टाका, त्याची मुदत वाढेल, 15 जुलैनंतर तुमचा मुदत वाढेल अशी माझी एक अपेक्षा, माझ्या अंदाजप्रमाणे सांगतो. परंतु तुम्ही टाकून द्या आत्ता, कारण अर्जंटच्या दाखल्याच्या नादात लागू नका, हे बी सांगतो तुम्हाला. मी पूर्ण म्हणजे जवळजवळ मे पासून म्हणतोय, मी एकही अर्जंट दाखल्याचं काम घेतलेलं नाही. अर्जंट दाखले बोगस पद्धतीने येत आहेत सध्या करून. तुम्ही लोकमत पेपर वाचा, शहादा नंदुरबार साईडकडे काही प्रकरण घडलेत तसे, काहींनी नकली शिक्के बनवलेत, काहींनी नकली हे केलेले आहेत कामं. त्याच्यामुळे एक दिवसात उत्पन्न द्या आणि एक दिवसात डोमेसिल द्या असे कामं करू नका. डिजिटल व्हेरीफाईडच घ्या, भले 8 दिवस 15 दिवस लागलेत चालतील उत्पन्न डोमेसिलसाठी. आता माझ्याकडे टाकला तर मी उत्पन्न दाखला 15 दिवसाचा कालावधी जास्तीत जास्त 8 दिवसात, मिनिमम 8 दिवसात मी देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर तुमचाला डोमिसिल असेल, डोमिसिलला 15 दिवसाचा कालावधी पण 12-13 दिवसाच्या आत आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो. हे जे डिजिटल व्हेरीफाईड म्हणजे याच्यात काही फ्रॉड नसतो.
हे तहसील टू डायरेक्ट आमच्याशी हे संपर्क असतो, त्याच्यामुळे आम्हाला काही अडचण येत नाही. परंतु जे तुम्ही अर्जंट काही एखादी एजंट बिजंट यांच्याकडे देतात, त्यांच्या माध्यमातून ते मी हे करत नाही, कारण ते हे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला ते फोन करतील, कारण तू असं काय बोलतोय म्हणून. परंतु मी कोणाला टार्गेट वगैरे करत नाही, घडलेले प्रकार सांगतोय. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून धुळ्यात मी काम करतो, मी तो संस्थापक येतो, त्याच्यामध्ये माध्यमातून मी सांगतोय की लोकमत पेपरला पूर्ण हेडलाईन येते त्याची की तुम्ही प्रत्येक ठिकाणी होईल असं नाही, परंतु काही ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळं काळजी घ्या. काही ठिकाणी नकली शिक्के, नकली सह्यांचे स्टॅम्प आढळून आलेले आहेत. धुळ्यातच नव्हे, भरपूर महाराष्ट्रात असा प्रकार चालू आहे. त्याच्यामुळे सतर्क राहा. जनसेवाच्या माध्यमातून, जय टायगरच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो मी, पैलवान तानाजीभाऊ जाधव, टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून विनंती करतोय, जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून विनंती करतोय, कळकळीची विनंती आहे, कारण की आमचं काम आहे तुम्हाला सांगणं, ऐकणं नाही ऐकणं तुमचं काम आहे. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.